Audio Jungle.
हा.
हाय.
हम्म.
ठीक आहे का?
हम्म. यो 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 तुमच्या हातापाशी.
सिरप का?
हम्म.
कुठे?
यो. धावा धावा.
हम्म.
यो. हम्म. अरे, हे
हा. बरोबर.
बोल नको आता.
दुकानात बस ना.
हाय तर मित्रांनो, आपण बघू शकता हा एक green kill back snake म्हणजेच गवते या जातीचा साप असून हा साप पूर्णपणे बिनविषारी साप असून हा साप चावल्यास नंतर कुठल्याही प्रकारचे ट्रीटमेंट वगैरे घ्यायची आवश्यकता नाही. फक्त एक G T T zero point five C सीचे एक इंजेक्शन घ्यावं लागते, जेणेकरून धनुर्वात वगैरे होणार नाही. मित्रांनो, या सापाला <coughs> ग्रास स्नेक म्हणून देखील ओळखलं जातं, गवत्या साप म्हणून देखील ओळखलं जातं आणि green kill back snake म्हणून देखील ओळखलं जातं. हा पूर्णपणे बिनविषारी असून कधीही कुणाला चावत नाही मित्रांनो. तर चला लगेच आपण या सापाला बिना टाइम घालवता लगेच पॅक करूया.
हा? अरे.
मित्रांनो, आपण बघू शकता व्यवस्थितरित्या आपण या सापाला इथे पॅक केलेले आहे. धन्यवाद. काय तर चला मित्रांनो, आजच्या आपल्या Shivraj khodke YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हा जो साप आहे हा green kill back snake आहे, ज्या सापाला वेगवेगळ्या भाषेमध्ये green kill back snake, गवत्या साप, ग्रास स्नेक म्हणून देखील ओळखलं जातं. मित्रांनो, हा साप पूर्णपणे बिनविषारी असून हा साप आपण आपल्या गावामध्ये अं, रामा खोडके यांच्या घरामध्ये रेस्क्यू केला होता. तर चला मित्रांनो, लगेच आपण या सापाला इथं निसर्गाच्या सानिध्यात फॉरेस्ट एरियामध्ये रिलीज करणार आहोत. आपण बघू शकता मित्रांनो, हा एकदम शांत स्वभावाचा साप असतो. तर चला मित्रांनो, बिना टाइम घालवता लगेच आपण या सापाला इथं रिलीज करूया. तर मित्रांनो, तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, जेणेकरून समोरचा व्हिडिओ तुमच्या मनात लवकरात लवकर पोहोचू. धन्यवाद.